जातं ते सर्वांना कोणाला माहितीच नाही. आज भरणेवाडीमध्ये भरपूर लोक आहेत, आज माझ्याबरोबर भरपूर कार्यकर्ते बाहेर पडलेले आहेत आणि अजून येणारे आहेत. फक्त काय होतं, सुरुवातीला कोण बाहेर पडतंय हे कार्यकर्ते वाट बघतात आहेत. तोंड मोकळं म्हणजे सुरुवातीला आपण बाहेर पडलोय, कारण की इतका दबाव आहे की, इतका दबाव आहे की म्हणजे की माणूस मतपत्रिका सुद्धा दुसऱ्याच्या हातात घ्यायला आज भरणेवाडीमध्ये अडचण आहे.
कोंडी फोडली.
मला खरं सांगायचं म्हणजे तर या ठिकाणी आम्ही कुठल्याही गोष्टीचा पर्वा न करता आज बाहेर पडलो. यासाठी बाहेर पडलो की आज भयांकडे आज आश्वासक चेहरा म्हणून पाहिलं जातं. आज सोनाच्या माध्यमातून भैयांनी आज आता सांगितल्याप्रमाणे यांनी 7-8 हजार लोकांना आज रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. तसं आमच्या वाडी वस्ती की सांगितलं जातं की बाबा आज तर भरणेवाडीतून सांगितलं जातं की 6,000-6,500 कोटीची कामं केलीत आम्ही रस्त्याची तालुक्यामध्ये. आज तुम्हाला खोटं सांगत नाही, तुम्ही इथं उठून चला भरणेवाडीला चला, भरणेवाडी 2-3 ठिकाणावर रस्ते आलेत, त्या रस्त्यांची अवस्था पहा, फार वाईट आहे. तिथं तिथले कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, नुसते रस्ते लावले जे करतात, एकाच रस्त्याचे बिल 4-4 4-4 वेळा काढतात. त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आज कुणा बोलण्याएवढा मी मोठा नाही, पण तरीसुद्धा आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही सर्व मित्रमंडळांनी की परिवर्तन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आमचे भरणेवाडी गावातून जेवढं जास्तीत जास्त कसं मतदान होईल भैयांना, हा आमचा प्रयत्न राहील. आणि भैयांना येणाऱ्या 20 तारखेला 19 क्रमांकाचं किटली या चिन्हासमोर बटन सर्वांनी दाबून विजय करा अशी मी आमच्या भरणेवाडी गावातील लोकांना विनंती करतो, तसे सर्वांना करतो. कारण की भरपूर लोकांना यायचं आहे बाहेर, पण ते फक्त ते आपले स्वतःचा म्हणजे पॉम्पलेट घ्यायचं तुम्हाला मागायचं तसं बाहेर पडायला तयार नाहीत, दबावाखातीर आहेत. साधा वाडी स्टेटस जरी कोणी ठेवला ना तरी त्याला बोलून घेतलं जातं, तू का स्टेटस ठेवतोय, तू असं का करतोय, तुला काय कमी पडलं, मी आहे, हे आहे, अहो आहे की तुम्ही बी आहे, पण किती दिवस आहे नुसतं कुठली कामं घेऊन गेलं ना आश्वासन आज करू उद्या करू. आज 3-4 वर्ष झालं आम्ही काही गोष्टीच्या पाठीमागे लागलोय, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत नाही आणि काम काही केलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आज आमचा सर्व मित्र परिवार घेऊन भैयांना पाठिंबा दिलेला आहे. आणि
आमदारांच्या पोलवरला रस्ता झाला का तेवढं तरी ज्या मतदान करायला येते ते
सांगितलं भरणेवाडीमध्ये
स्वतः मतदान करायला येते त्याच्यावर केलाय का रस्ता तेवढं
ज्या भरणेवाडीमध्ये भरपूर असे रस्ते आहेत की बाबा पत्रकारांना सगळं माहिती आहे, पण ते बी काय बातमी देत नाही ती, ह्याचा बी मला सगळं माहिती आहे भरणेवाडीत काय चाललंय किंवा काय नाही चाललंय. तुम्ही येऊन बघा, त्या टिप्परने ह्याने फार रस्ते खराब केले तिथं, फार म्हणजे फार रस्ते खराब केले. ते मी ते अरे कामतेचं वगैरे टिप्पर अडवलं ना तर मला फोन यायचे त्यांचे, तुम्ही का टिप्पर अडवताय, जाऊ दे. मी म्हणायचो ते रस्ते करा ना तुम्ही, कशासाठी ते टिप्पर, मग ते नुसते जाऊ दे, जाऊ दे, आम्ही करणार आहे, आम्ही करणार आहे. आज आमचा बिरगुळ पाटीपासून तो बिरोबा मंदिरापर्यंत एवढा रोड खराब झालाय, टिप्पर न झालाय. मी एक वर्षापूर्वी काम त्यांचे टिप्पर अडवले होते, तरी सुद्धा त्यांनी मला त्यांच्या सांगितलं की बाबा तुम्ही ते सोडून द्या, मी सोडलं. पण त्यामुळं तसं काही नाही होत. मला वाटतं की आज आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे भैयांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं. कुठलीही आम्हाला अडचण येऊ द्या, कुठलीही वेळ येऊ द्या, कुठलाही प्रसंग येऊ द्या, आम्ही आज भैयांसोबत राहणार म्हणजे राहणारच आहे.
आणि भैयांचा मला सांगितल्याप्रमाणे 23 तारखेला विजय होणार आहे आणि विजय बाबीर बुवाचा आणि भाळे पाटलाने सांगितल्याप्रमाणे बिरोबाचा, तसेच बाकी सर्वांचा न कुठल्या ह्याचा उल्लेख करता विजय गुलाल खेळायचा आहे म्हणजे खेळायचा आहे. धन्यवाद. मी एवढं बोलून थांबतो.
परिवर्तन विकास आघाडीचा.
प्रवीण भैया मानेंचा, प्रवीण भैया मानेंचा.
नमस्कार. खरं तर पत्रकार बांधवांना काल ही विनंती केली, काल ही आलता, आज विनंती केली, आज ही आला, त्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
छोटा पत्रकार पुढे.
बांधवांनो, आता माझ्या अगोदर या ठिकाणी माझे मार्गदर्शक प्रचार प्रमुख आदरणीय बाबासाहेब चौरे साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी त्यांनी सुरुवातीला स्वागत केलं ते आमचे सहकारी सन्माननीय शरद नाना शिकारे, त्याचबरोबर ज्यांनी RPIचा पाठिंबा जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आम्हाला दिले विक्रम भाऊ शेलार, बापूसाहेब जोशी लोंढे, नानासाहेब तामसे, रविराजजी माळी पाटील, आमचे सहकारी मित्र बावड्याचे माजी ग्रामपंचायत सदस्य, बीएचे माजी अध्यक्ष, माझे सहकारी मित्र उमेशभाऊ घोगरे, बापूसाहेब जामदार, त्याचबरोबर आमचे सहकारी झगडेवाडीचे युवा नेते सन्माननीय विजयभाऊ झगडे, दिलीप अण्णा नाना
येतं.
आमचे सहकारी मित्र दिलदार सहकारी मित्र नानासाहेब पाटील आणि उपस्थित असणारे सगळे तरुण सहकारी आणि मित्रांनो, बांधवांनो, खरं तर आज आपल्याला बोलवण्याचं कारण असं की परिवर्तन विकास आघाडीला वाढता पाठिंबा पाहून आज ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी मित्र श्री विजयभाऊ भरणे, ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आहेत.
मोठे पाटील.
त्यांनी सॉरी ग्रामपंचायत सदस्य आहेत.
नाही, सदस्य. सरपंच करायचं आश्वासन होतं, केलं नाही.
करायचे आता आपण, त्यामुळे शब्द निघाला
आपण करायचं. <laughs> भावी सरपंच बघा.
हां, खऱ्या अर्थानं ते ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांनी परिवर्तन विकास आघाडीबरोबर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी विजयभाऊ तुमचं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर मगा सांगितल्याप्रमाणे कुंभार समाजोन्नती मंडळ सेवा पुणे जिल्हा यांचे जे अध्यक्ष आहेत ते श्री निलेश मारुती कुंभार वडकुले बुद्रुक यांनीही आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कुंभार समाजाची व्यथा काय आहे, कशा पद्धतीने तो समाज काम करत आहे, किती प्रामाणिक आहे, कशा पद्धतीने त्यांचं या ठिकाणी आपल्याला मदत करते, ही सखोल माहिती चौरे साहेबांनी आपल्याला दिली. त्याचबरोबर स्वराज ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती यांचे जे आमचे सहकारी आहेत ते सागरजी लोंढे यांचंही मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो, धन्यवाद देतो. बांधवांनो, परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आज तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादानं आम्ही मतदान मागायला 23 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरल्यापासून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि बांधवांनो, विजय भाऊ हे अतिशय कामाचा माणूस आहे आणि मनामध्ये प्रेमळ आहे आणि जनसामान्यांची या ठिकाणी सेवा करतात, गोरगरिबांना या ठिकाणी मदत करतात. तुम्ही विचार करा, भरणेवाडीमध्ये अपक्ष उभा राहिले, काय म्हणलं मी, अपक्ष उभा राहिले सगळ्या सत्तेच्या विरोधात आणि ग्रामपंचायतीला 500 मतांनी निवडून येणे, हा ही काही सोपी गोष्ट नाही आहे. याचा अर्थ काय, यांचं काहीतरी तिथं काम आहे, बरोबर का? अस्तित्व आहे, काम आहे, त्याच्याशिवाय माणूस निवडून येऊ शकत नाही. आणि ती बी थोड्या थोड्या नाही, 500 500 मतात. आणि मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांनी आणि माझी चर्चा झाली, त्यांचा एवढंच म्हणणं होतं की भैया तुम्ही ठीक आहे, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, पण आमच्या परिसरामध्ये, आमच्या जिल्हा परिषद गटात किंवा पंचायत समितीमध्ये गावात काय पद्धतीने तुम्ही विकास करू शकता? मग आम्ही असतील, मयूरदादा पाटील असतील, बाबासाहेब चौरे साहेब असतील, सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून किंवा विजयभाऊ झगडे असतील, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी चर्चा केली. आणि सगळ्यांनी असं सांगितलं की आपण बाबा तिथले रस्ते, गटारी, पाण्याचे प्रश्न, तुमचे घरकुल असतील आणि लोकांना काय अडीअडचणी असतील, ती परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या आजूबाजूची विकास कामं आम्ही 100% तुम्ही जर ही केलं तर आम्ही करू शकतो. आणि त्यांना त्या विश्वासावर आमचा विश्वास होताच, तसे त्यांचे आणि माझे वैयक्तिक मित्र म्हणून पहिल्यापासून या ठिकाणी संबंध आहेत, त्या राजकारणासाठी नाही. आज त्यांची आणि आमची जवळपास 5-6 वर्षापासून नाना आपले ऋणानुबंध वेगळे आहेत, पण राजकारण राजकारणाच्या बाजूने असतं, वैयक्तिक संबंध वैयक्तिक संबंधाच्या बाजूने असतात. त्या पद्धतीने त्यांनी जपले, आम्ही जपले आणि संधी योगायोगानं आली, मी उभा राहिलो. मग मी त्यांना विनंती केली, विजूभाऊ म्हणलं तुम्हाला असे असे आम्हाला मदत करावं लागेल. ती म्हणले मी विचार करून सांगतो तुम्हाला, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर सांगतो. त्यांनी सगळ्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा केली, सगळ्यांबरोबर संवाद साधला आणि ठरलं की प्रवेश करायचा. आणि त्यांनी आज या ठिकाणी बांधवांना प्रवेश केलेला आहे. आणि तसंच मला वाटतं त्यांनी उद्या कधी सभा आहे?
अंथरुणे.
उद्या संध्याकाळी अंतुर्ण्यामध्ये त्यांनी सभा सुद्धा किती वाजता? 7:30, 7-7:30ला अंतुर्ण्यामध्ये त्यांनी सभा सुद्धा या ठिकाणी ठेवलेली आहे. त्या सभेला आपल्या सगळ्या सहकारी या जिल्हा परिषद गटातली गावातली सगळी सभा ऐकण्यासाठी सुद्धा अंतुर्ण्यामध्ये सगळे नागरिक येणार आहेत. बांधवांनो, ही कशाचं प्रतीक आहे? माणूस परिवर्तन विकास आघाडीचा जन्म किती दिवसाचा आहे? 23 तारखेला आम्ही फॉर्म भरला, त्या दिवशी नामकरण सोहळा झाला. आणि आज तारीख किती सांगा बरं? आज तारीख किती? 14. किती दिवस झाले? 14 आणि वरचे 8, 20 दिवस, 21 दिवसामध्ये ही ह्यातली जी काय राजकारणात अहो ह्यांनी 20-20, 25-25, 10-10, 15-15 वर्ष घातलेली माणसं आहेत, समाजासाठी काम करणारी माणसं आहेत. त्यांना काहीतरी बुद्धिमत्ता आहे, त्यांना असं वाटतंय काहीतरी की बाबा परिवर्तन विकास आघाडीबरोबर विकास कामं करू शकतो. आणि परिवर्तन ही अटळ दिसतंय म्हणूनच सगळे सहकारी आपल्याला पाठिंबा. अपक्षाला कोण पाठिंबा देत? तुम्ही उत्तर द्या. आजपर्यंत इतिहास आहे, 12 सामाजिक संघटनेनं विविध सगळ्या लोकांनी इकडं त्या ठिकाणी नम्रपणे या ठिकाणी पाठिंबा दिलेला. ही ही लक्षात घ्या, ही लोकांची परिवर्तनाची नांदी ही साक्षी लक्षात ठेवा. आणि आम्ही प्रत्येक गावामध्ये फिरतोय, अतिशय नागरिक आम्हाला प्रेमानं स्वागत करतात, आशीर्वाद देत आहेत. काल मयूरदादा पाटील यांनी तर सविस्तर आपल्याला या ठिकाणी माहिती सगळी दिलेली आहे. आज आमचे मान्य ते बाबासाहेब चौरे साहेबांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तिथून पुढं सुद्धा या ठिकाणी आम्ही आपल्या नम्रतेने गावागावात जाऊन प्रचार करत आहोत. आमची अशी व्यथा झालेली आहे की काही ठिकाणी आमचे बॅनर फाडले जात आहेत. तुम्हाला माहिती आहे, काही अंथरुणात बॅनर फाडले, शहामध्ये बॅनर फाडले. अहो काय बॅनर फाडून मला सांगा, बॅनर फाडून ज्या माणसाच्या हृदयामध्ये परिवर्तन विकास आघाडी असते तर कोण काढू शकतं का? किटली असल्या किटली किटलीच म्हणता येते, बरोबर आहे का? ती किटली जी असेल मनामध्ये हृदयामध्ये तर कुणीही काढू शकत नाही बांधवांनो. असं राजकारण या ठिकाणी कुणीही केलं नाही पाहिजे आणि मी त्या गोष्टीचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो बांधवांनो. नम्रतेने जाऊ, मेरिटवर मतं मागू. आपण बघतोय आता आजी माझी ह्याचं ह्याने त्याला शिवी दिली, त्याने ह्याला शिवी दिली, ह्याचा व्हिडिओ ऐका, त्याचा व्हिडिओ ऐका. तुम्ही विचार करा, तुम्ही सांगा ना, 20 वर्षाचा व्हिडिओ दाखवा, 10 वर्षाचा व्हिडिओ दाखवा. चुकत असेल तर बोला मला, माझं म्हणणं चुकत असेल तर बघा. आपण काय केलं, जसं मला जर तुम्ही संधी दिली तर मी माझा व्हिडिओ कसा काढीन, माझा म्हणजे परिवर्तन विकास आघाडीचा, की बाबा अगोदर तालुका 5 वर्ष काय होता आणि 5 वर्षात तालुका काय झाला, बरोबर आहे का नाना?
10 वर्ष नाही, 13 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष, 5 वर्ष.
तत्पर्य सांगणार तुम्ही आता लयच मोजलं
अभ्यास करून आले पाटील.
हा, तत्पर्य सांगण्याचं काय बाबा, माझा एक सुद्धा मी शब्द मी ठरवले खोटं बोलत नाही, बोलायचं बी नाही, काय कारणही नाही. अहो का जनता, मी मेरिटवर मत मागणार आहे, भले काही हो. आणि चौरे साहेबांनी मला सांगितलं, आम्ही टीका कोणावी करत नाही, आमच्यावर टीका केली तर आम्हाला ना पर्यायानं उत्तर द्यावं लागतं. नाही उत्तर दिले काय म्हणणार, त्यांचं खरं आहे, बरोबर आहे का नाही? उत्तर द्यावं लागत आहे का नाही, म्हणून आम्ही उत्तर देतोय. आम्हाला काय नाही बोलत, आपलं नमस्कार, काय करायचं आपल्याला, हे असे प्रसंग आहे. त्यामुळं आणि आता काय मध्यंतरी आम्हाला आता चौरे साहेबांनी मग सांगितलं, एकतर म्हणजे उभाच राहणार नाही, याचा काय उभा आमदारकीचा काय उमेदवार आहे का, याचा काय संबंध आहे, असे म्हणायचे. एका वेळा तुच्छ कुणाला लिहू नये, कधी कोण, ही जनतेचा अधिकार आहे, जनता ठरवेल कुणाला मतदान करायचं, कुणाला निवडून आणायचं, हे कुणाच्या अधिकारात नाहीये. पहिल्यांदा म्हणले हे उमेदवारच नाही, आपण फॉर्म भरला, फॉर्म भरल्या म्हणली 4 तारखेला फॉर्मच काढणार आहे. सगळ्याला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, सगळ्याच जनतेला, बरोबर आहे का? खोटं आहे? 4 तारखेला फॉर्मच काढणार आहे. आता फॉर्म बरोबर राहिला, आता फॉर्म राहिल्यावर काय सुरू केलं, आता फॉर्म भरल्यानंतर सुरू केलं की आता ही काय उमेदवार ह्याला किती मतं पडतील, मतं खायसाठी उभं राहिला, बरोबर आहे. आता त्यांना कळलं ही 1 नंबरलाच गेलाय, बघा, यातला एक सुद्धा माझा शब्द खोटा नाही. आता कळलं, एकच नंबरला ही गेलाय. मी काल तुम्हाला सांगतो, मी कधीही खोटं बोलणार नाही. पळसदेवला विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये सभा होती. एक वरिष्ठ वरिष्ठ त्या पत्र म्हणजे पेपरचे संपादक आले होते. ते माझ्या, ठीक आहे, माझे आणि त्यांचे संबंध आहेत किंवा वैयक्तिक संबंध आहेत, ते कुठेतरी खाली पंढरपुरात दर्शनाला गेले होते. मला फोन केला, मला भेटायला आले, मला आनंद वाटला. मी त्यांचं दर्शन घेतलं, आमची 2 मिनिटं चर्चा झाली, दर्शन घेतलं, काय चाललंय काय नाही. मी सहज विचारलं, साहेब काय परिस्थिती काय? त्यांनी मला सांगितलं की मी येताना बावड्यामध्ये थांबलो, इंदापूरमध्ये थांबलो, लोणीला थांबलो, मी इथं आता आलो आणि बाकी बी माझ्या जी काही इथं सर्कल आहे, पत्रकार बांधवांना मी सगळ्यांशी चर्चा केली, नक्की काय वातावरण. तर सगळीकडनं असं आलं की परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून तुम्ही एक नंबरला आहे आजच्या घडीला. त्यामुळं कुणी ही मी म्हणतोय म्हणून नाही, जनता ठरवणार आहे. त्यामुळे कुणी कुणाला कमी लेखलं नाही पाहिजे, जनता ठरवणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की परिवर्तन विकास आघाडीच्या व सन्माननीय परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर, त्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी परिवर्तन होणार आहे. आणि त्या परिवर्तनाची नांदी आज मी सांगतो की आज मी सांगतो की 100% आपला विजय निश्चित आहे.
परिवर्तन विकास आघाडीचा, परिवर्तन विकास आघाडीचा.
कसं आहे बघा, त्याला करायचं काय मला सांगा तुम्ही. ही प्रेम, ही आपुलकी, ही माणसांची बांधवांनो आहे. तुम्ही अनेक पत्रकार परिषद घेतल्या, उत्साह बघा तुम्ही. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं काय दडलेलं आहे. शेवटी जनता जनार्दन याचा चेंडू त्यांच्या कोर्टामध्ये आहे. आणि बघा, मी विजूभाईचं बारीक भाषण ऐकत होतो. विजूभाऊनं आपल्या किटलीचा क्रमांक सुद्धा सांगितला, किती मनापासून आहे, बरोबर आहे का नाही? ही मनापासून होतं बांधवांना, उगच नाही होत. 19वा क्रमांक सांगितला, बरोबर आहे का ना? आणि आपल्याला मग काल सगळंच मला वाटतं मयूरदाने सांगितलं, चिन्हामध्ये त्रास, शेवटची सभा घ्यायला त्रास. आज अहो खुल्ल म्हणजे मला काय म्हणायचंय की आपण मतदारांकडे जाऊ, मेरिटवर मतं मागू. आणि मला खात्री आहे इंदापूर तालुक्यामध्ये अहो परिवर्तन 100% होणार आहे आणि परिवर्तनाची नांदी सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळं आणखी आज संध्याकाळी सराटीमध्ये जाहीर प्रवेश आहे, आपल्या सगळ्यांना मी निमंत्रित करतो. अरे रोज आणि लासुर्ण्यालाही आहे आणि सराटीत बी आहे, रोज प्रवेश होतात आहे. सराटीच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावा. तिथं आपल्याला माहिती आहे कोण प्रवेश करणार आहे. आपल्याला आमचे सगळे युवक सहकारी आहेत तिथले, ते प्रवेश या ठिकाणी करणार आहेत, भैयासाहेब कोकाटे व सगळे युवक मित्र परिवार. त्या ठिकाणी आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहावा. आणि हे इलेक्शन आता जनतेने हातात धरलेलं आहे, हे इलेक्शन कोणाच्याही हातामध्ये नाही आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मी नम्रपणे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करीत की आपलं परिवर्तन विकास आघाडीचा म्हणून उमेदवार उभा आहे. आपलं चिन्ह किटली आहे, किटलीचा क्रमांक 19वा आहे. दुसऱ्या मशीनवर आपला 19वा क्रमांकवर आपण या ठिकाणी बटन दाबावं अशी विनंती करतो. हो का, चिठ्ठ्या बाळासाहेब कृष्णा रेडके हे कार्यकर्ते घेऊन प्रवेशासाठी आलेले आहेत आणि पुढे हा, या इकडे घ्या खुर्ची द्यावं त्यांना.
या या, खुर्ची या.
बघा म्हणजे माजी उपसरपंच कालठण या खुर्ची खुर्ची द्यावं.
ए बसा बसा, तिथं बसा.
मी बाळासाहेब भाऊ तुमचं मनापासून त्यांना कॅमेरा दाखवा, त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ही बघा, ही असं आहे, आता करायचं काय त्याला, ही लोकांचं प्रेम आहे, लक्षात ठेवा. म्हणून बाळासाहेब भाऊ उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. बाळासाहेब आपण चांगल्या पद्धतीने कालठणचे विकास कामं या ठिकाणी पुढे 100% या ठिकाणी नेऊया. आणि तुम्ही असतील बाकी सगळ्या सहकाऱ्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला. त्याचबरोबर विवेक भैया चव्हाण, पुढे विवेक तेही या ठिकाणी आलेले, विवेक भैया चव्हाण यांचंही मनापासून या ठिकाणी बस आभार व्यक्त करतो.
खुर्ची आहे, खुर्ची द्या.
बसा. आणि बांधवांनो, विजय भैया तुम्ही जो काय आज या ठिकाणी आमच्या परिवर्तन विकास आघाडीबरोबर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला 100% आम्ही पात्र राहील आणि आपण सगळीजण मिळून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विकास कामं या ठिकाणी करू, अशा प्रकारचं अभिवचन आपल्या बांधवांना देतो. आणि आज खऱ्या अर्थानं आज
दोन.
आपले सगळ्यांचे दैवत लहुजी साळवे, क्रांतीवीर लहुजी साळवे यांची या ठिकाणी जयंती आहे. त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आदरांजली या ठिकाणी विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो.
विनम्र.
त्याचबरोबर आपले पत्रकार बांधव इंदापूर शहरातील साथी सलीमभाई शेख अतिशय या ठिकाणी त्यांचं म्हणजे खूप विचारवंत होते, लेखक होते, अतिशय त्यांचंसुद्धा खूप उल्लेखनीय काम या ठिकाणी होतं. ते आज आपल्यात राहिलेले नाहीत. मी त्यांचंसुद्धा रात्री मला वाटतं दुःखद असं निधन झालेलं आहे. त्यामुळे साथी सलीमभाई शेख यांना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनम्र अशी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि आपण उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. विजयभाऊ झगडे या ठिकाणी आभार.
आज पत्रकार परिषद ह्यासाठी घेतलेली आहे की बाबा या तालुक्यातून असा मोठा तरुण युवक आपल्या परिवर्तन पॅनलला जे पाठिंबा देत आहेत यासाठी ते आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. काल पण आपली पत्रकार परिषद झालेली आहे, पण कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आपल्यात प्रवेश झालेला आहे तरुण.